मंडळी, सत्तेच्या शिखरावर पोहोचण्यासाठी नेता काय करेल याला मर्यादा उरत नाहीत. निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी यंत्रणा, पैसा आणि जनसंपर्क हे ठराविक मार्ग असतात. पण जर एखादा सत्ताधारी नेता गूढ शक्तींच्या अघोरी विधींच्या आधाराने विजय मिळवण्याचा प्रयत्न करत असेल तर तो केवळ राजकीय प्रश्न नसतो, तर तो समाजमनाशी निगडीत एक गंभीर इशारा ठरतो. महाराष्ट्रात सध्या वादाच्या केंद्रस्थानी आहेत शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या घरात बगलामुखी देवीची अघोरी पूजा झाल्याचा धक्कादायक आरोप खुद्द शिवसेना उबाठा गटाचे नेते वसंत मोरे यांनी फोटो आणि व्हिडिओसह सादर केला आहे. पण खरी गोष्ट ही अघोरी पूजेपुरती मर्यादित आहे का, की यामागे आहे सत्तेचा एक काळाकुट्ट खेळ? या पूजा खरंच अघोरी होत्या का? मंत्रिपदावर असताना असा धार्मिक हस्तक्षेप म्हणजे अंधश्रद्धेचा प्रचार नाही का? आणि सर्वात महत्त्वाचं, जर मंत्री स्वतःच्या विजयासाठी गूढ शक्तींना साकडं घालत असतील तर मग लोकशाहीचा खरा अर्थ कुठे उरतो? नेमकं वसंत मोरेंचे आरोप काय, हा मुद्दा कुठून समोर आला आणि भरत गोगावले याबद्दल काय म्हणतात, हे सगळं आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राज्यात महायुती सरकारचा एक महत्त्वाचा चेहरा, शिवसेनेचे आमदार आणि रोजगार हमी मंत्री भरत गोगावले सध्या एका मोठ्या वादळात अडकलेले आहेत. कारण त्यांच्यावर करण्यात आले आहेत असे आरोप जे केवळ राजकीय नसून धार्मिक आणि सामाजिकदृष्ट्या गूढ आणि खळबळजनक आहेत. गोगावले यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांच्या घरी बगलामुखी देवीच्या अघोरी पूजेसाठी मध्य प्रदेशमधून 11 महाराज बोलावले होते, असा दावा शिवसेना उबाठा गटाचे नेते वसंत मोरे यांनी केला आहे. आणि या आरोपांसोबत त्यांनी फोटो व्हिडिओ सुद्धा सादर केले आहेत. विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबर 2024 रोजी होती आणि त्याच्या एक महिना आधी म्हणजे 17 ऑक्टोबर रोजी भरत गोगावले यांनी उज्जैन येथील प्रसिद्ध बगलामुखी मंदिरातून 11 महाराज पाचारण करून त्यांच्या घरी खास पूजा केल्याचा आरोप वसंत मोरे यांनी केला. या पूजेमध्ये ओम भट स्वाहा म्हणत विशेष होम हवन केल्याचं देखील सांगितलं जात आहे. इतकंच नाही तर त्या महाराजांचीही स्वतः गोगावले यांनी पूजा केली, हे विशेष ठळकपणे मोरे यांनी अधोरेखित केलं. यावरूनच सर्वसामान्य माणसाच्या मनात इथेच एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. एक मंत्री जर स्वतःच्या निवडणुकीसाठी असा गूढ अघोरी पूजांचा आधार घेत असेल तर त्याचा स्वतःच्या कार्यक्षमतेवर विश्वास आहे का नाही? याच मुद्द्यावर वसंत मोरे यांनी थेट हल्ला चढवला आहे. तुमचा तुमच्या कामावर विश्वास नाही का? विश्वास असेल तर अशा अघोरी पूजा का करता? पण प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. मोरे आरोप करून मोकळे झाले, पण 17 ऑक्टोबर 2024 मुद्दा आता कुठून समोर आला हा देखील एक प्रश्न आहे. याचं उत्तर समोर मिळेलच. तर या आरोपांनी राजकीय वातावरण तापलेलं असतानाच अंधश्रद्धा निर्मूलन समितीने आपली भूमिका स्पष्ट करत गोगावले यांना थोडा दिलासा दिला आहे. समितीचे कार्याध्यक्ष मिलिंद देशमुख यांनी स्पष्ट केलं की बगलामुखीची पूजा अघोरी श्रेणीत मोडत नाही. अघोरी पूजा म्हणजे बळी, टाचण्या, लिंबू किंवा स्मशानभूमीत होणारे विधी. मंदिरात केलेला होम हवन ही अघोरी प्रथा नव्हे तर देवीची उपासना आहे. मात्र या विधानाने वसंत मोरे यांचे आरोप काही कमी झालेले नाहीत. त्यांच्या मते गोगावले यांनी निवडणुकीच्या आधी आपल्या विजयासाठी अघोरी शक्तींना पाचारण केलं. त्यांनी अगदी ठामपणे सांगितलं की या पूजेमागे राजकीय हेतू होते आणि आम्ही याबाबत अंधश्रद्धा निर्मूलन समितीकडे तक्रार करू. इतकंच नव्हे तर त्यांनी असा आरोपही केला की अशा प्रकारच्या पूजेसाठी 15 लाख रुपये खर्च येतो आणि अनेक नेतेही यात सहभागी होतात. दुसरीकडे भरत गोगावले यांनी देखील आपल्या बाजूने पलटवार करत मोठा राजकीय गौप्यस्फोट केला. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की उद्धव ठाकरे यांच्या पत्नी रश्मि ठाकरे यांचा पक्षातील हस्तक्षेप हा शिवसेनेच्या फुटीला कारणीभूत ठरला. त्यांच्या हट्टामुळेच आदित्य ठाकरे यांना मंत्रिपद देण्यात आलं, ज्यामुळे इतर आमदारांमध्ये नाराजी होती. गोगावले यांचं म्हणणं आहे की या सगळ्यामुळे त्यांनी शिंदे गटात जाण्याचा निर्णय घेतला. आता या दोन्ही बाजू एकत्र पाहिल्यास हे स्पष्ट होतं की केवळ पूजाविधीचा प्रश्न नाही, इथे सत्ता, प्रभाव आणि लोकांच्या मनावर नियंत्रण मिळवण्याची चढाओढ आहे. एकीकडे विरोधक मंत्र्यांच्या श्रद्धेवर आणि निवडणुकीपूर्वीच्या आचारसंहितेवर प्रश्नचिन्ह उभं करत आहेत, तर दुसरीकडे सत्ता पक्षातून निघालेल्या नेत्यांचा आक्रोश हा सत्तेपासून दूर केल्याच्या भावनेतून येत आहे. म्हणजेच काय, तर भरत गोगावले यांनी रश्मी ठाकरेंवर केलेले आरोप, त्यातून पसरलेली राजकीय अशांतता याचा पलटवार म्हणून वसंत मोरे यांचा हा स्टंट असल्याचं बोललं जात आहे. एकंदरीतच राजकारणात आरोप प्रत्यारोप नवीन नाहीत, पण जेव्हा या आरोपांमध्ये धार्मिक विधी, अघोरी पूजांचा समावेश होतो तेव्हा हा विषय केवळ राजकीय न राहता सामाजिकदृष्ट्या देखील गंभीर होतो. भरत गोगावले यांच्या पूजेचा हेतू खरोखर श्रद्धेचा होता का की विजयाचा हव्यासाचा, हा येणारा काळ स्पष्ट करेलच. का हा फक्त आरोपांसाठी टाकण्यात आलेला एक सापळा आहे, हे सगळं घडणाऱ्या घडामोडीमधून स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकारणाच्या रंगमंचावर अंधश्रद्धा, सत्ता आणि संघर्ष यांचं नाट्य रंगायला लागलंय. तुम्हाला या आरोपांबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.